Hello friends, good morning. तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. बघा माझी चिमणी कशी झोपलेली आहे ते. आणि आज आम्ही चाललेलो आहे तिचे कान टोचवायला. कालच मी माझ्या पिल्लूचे कपडे ठेवण्यासाठी हे बघा हे असं छोटंसं कपाट आणलेलं आहे. खूप सुंदर आहे कपाट, मी तुम्हाला दाखवते.
पावडरी खाणार आहे का टाकून देऊ तुझ्या?
अगं खाणार आहे आई, खाणार आहे.
बघा इथं आईचं आणि माझं कसं बोलणं चाललेलं आहे ते. आईनं काढलेली आहे संक्रांतीची आवराआवर करायला.
काय खाते आई? काय खाती?
चेंदू.
हे बघा ही आमची आई असा एवढा मोठा पसारा काढून ठेवती आणि परत आजारी पडती. इकडं बघ एकदा कशी आजारी पडते. मग दवाखान्यात जायला लागतं. असा पसारा काढती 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 सण आला की, आणि मग दवाखान्यात न्यायचं हिला.
नका नेऊ आई, तशीच पडत राहू दे. कुणी सांगितलं तुम्हाला?
असं थोडी असतं आई, नाही नेऊन कसं व्हायचं आई, न्यायला लागणार दवाखान्यात.
काम कोण करणार मग? इथं सगळं काम बंद पडेल ना तुमचं.
अगं बाई असं थोडी असतं.
हो, म्हणून तर त- आई अशी पडली की लगेच चल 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 दवाखान्यात चल.
चालायचंच आई तेवढं.
तेवढं चालायचं, बरोबर आहे.
तर आईची आणि माझी दिवसभर अशी गंमत चालूच असते. हे आहे मी ॲमेझॉनवरून मागवलेलं पार्सल. मी कान टोचवून आले की तुम्हाला दाखवते की काय मागवले मी. बघा माझी चिमणी किती छान झोपली. आता कान टोचल्यावर काय रडते का काय बघूया. इथे सोनाराकडे मी आणि बाबा आलोय तिचे कान टोचायला. बाबा व्हिडिओ काढतात, ती किती रडते काय करते काहीच माहिती नाही. मला तर खूप भीती वाटते. बघू आता. बापरे, ती एवढी झोपेत होती तर बिलकुल रडली नाही. कान टोचताना तिला कसलंच रडू आलं नाही. आम्हाला सगळ्यांना ह्याचंच विशेष वाटत होतं. माझी चिमणी तर कान टोचताना काहीच रडली नाही. मी तुम्हाला दाखवते तिच्या कानात आम्ही कसं घातलंय ते. असे छोटेसे डूल घातलेले आहेत. आणि आता मी आलेली आहे घरी. मी तिच्या कपडे ठेवण्यासाठी जे कपाट मागवलं होतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे की कसं आहे कपाट ते.
बघा, हे मी माझ्या बेबीसाठी कपाट मागवलेलं आहे छोटंसं. मेशोवरून हे मागवलं आहे मी कपाट. कापडी आहे. ह्याला साईडला बघा अशी खेळणी ठेवायला एक जागा आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते कपाट कसं आहे ते. इथं बघा, हे बेबीची सगळी औषधं वगैरे मी ठेवलेली आहेत. इथं पावडरचा डबा वगैरे सगळं ठेवायला जागा आहे. हा असा छोटासा कप्पा आहे. पुन्हा ही अशी चैन आहे. ही अशी ओपन केली की इथं असे मी कपडे ठेवलेले आहेत बाळाचे. इथं थोडे माझे कपडे ठेवलेले आहेत. असे चार कप्पे आहेत कपडे ठेवायला आणि छान बसते यामध्ये बाळाचे कपडे. या साईडलाही एक छोटासा कप्पा दिलेला आहे त्यांनी. याला अशी चाकं आहेत, हे तुम्ही असं कुठेही हलवू शकता. हे असं पाहिजे तिकडे नेऊ शकता हे कपाट. आणि माझा बेबी बघा तिथं छान छान खेळतोय. बघा माझा बेबी इथं खेळतोय. आणि हे मी ॲमेझॉनवरून पार्सल मागवलेलं आहे.
तर मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे हे नेल कटर. माझ्या चिमणीची नखं खूपच वाढलेली आहेत. मग मी हा व्हिडिओ याचा यूट्यूबवर पाहिला होता, म्हणून मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे. कसं आहे माहिती नाही, मी आत्ताच फोडून बघतीये. यावरती सगळी माहिती दिलेली आहे की हे नेल कटर कसं वापरायचं आहे. मी बघते आता ट्राय करून की खरंच हिची नखं निघतायत का, तर हिची खूपच वाढलेली आहेत नखं. बघू आता. तीन महिन्याच्या बाळापर्यंत हे ब्ल्यू कलरचं वापरायचं होतं, पण त्यामुळं काही हिची नखं निघालेली नाहीत. मग मी हे चार ते अकरा महिन्याच्या बाळांना जे केशरी कलरचं वापरतात तेवाला मी हिच्यासाठी वापरते आणि ह्यांनी बऱ्यापैकी निघतायत हिची नखं. नखं मस्त निघतायत आणि बाळही माझं मस्त झोपलेलं आहे. काही बाळाला त्रास होत नाही आहे, एकदम मस्त आहे हे. तुम्ही बघू शकता सगळी हिची नखं छान निघालेली आहेत. या नेल कटरचा मी पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये टाकणार आहे, तोही तुम्ही बघा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणखीन तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील तेही मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.